तावशी येथे वाळू माफियाच्या वाहनांनी एका चिरडलं, महसूल प्रशासनाला आता तरी जाग येईल का? तावशी येथील अहमद हासिम आत्तार, वय वर्ष पासष्ट, हे पहाटे तावशी येथील नदीच्या रस्त्यानं जात असताना नागोबा मंदिराच्या परिसरात एका अवैध वाळूच्या वाहनानं धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. एका निष्पाप व्यक्तीचा मृत्यू हा वाळू तस्कराच्या वाहनाकडून होणं ही एक दुर्दैवी घटना आहे. या परिसरामध्ये घडल्यामुळं तावशी आणि पंचकृषीतील नागरिकांमधून हळहळ व्यक्त होती आहे. मान नदी परिसरामध्ये बऱ्याच दिवसापासून अवैध वाळू उपसा केला जातो, या बातम्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. परंतु शासकीय कामात व्यस्त असलेले महसूलचे अधिकारी, तहसीलदार व प्रांत साहेब यांनी वेळीच आवर घातला असता तर आजही एका गरीब कुटुंबावर वेळ आली नसते. त्यांचे असणारे तावशी येथील महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा नैतिक जबाबदारी आहे. तावशी परिसरात अशी परिस्थिती झाली की कुंपणच शेत खात आहे, म्हणजेच त्यांच्या मनमानीनं हा सर्व कारभार केला जातो. अवैध वाळू तस्करांच्या या वाहन वाहतुकीमुळे मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण झालंय. महसूल प्रशासन सर्व ठिकाणी अवैध वाळू उपसा करणाऱ्यावर कारवाई केली जाते, मग तावशे परिसरातील अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई का केली जात नाही? महसूल अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी का गप्प आहे? आणि मग कुठेतरी शंकेची पाल चुकचुकले आणि मग ती वेळ आली की महसूल प्रशासन आता तरी जागं होईल का? तावशी परिसरामध्ये ही घटना घडली. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या लोकांनी एका निष्पाप वयोवृद्ध माणसाचा बळी घेतला. याचा तपास पोलीस अधिकारी करतायत. पोलीस अधिकाऱ्यांनी स्पॉट पंचनामा व नकाशे घेतले. ज्या वाहनांनी या निष्पाप व्यक्ती चिरडलंय त्या वाहनवर कठोर कारवाई करावी व त्यावरील ड्रायव्हर आणि वाहन मालकावर कठोर कारवाई व शिक्षा झाली पाहिजे, असं मत संतापजनक जमलेल्या ग्रामस्थांकडून व्यक्त केलं जातं.